राहाता तालुक्यातील शिवनजीक दंडवते यांच्या पेरूच्या बागेत एका पडक्या घरात सकाळी एका तरुणाचा मृतदेह आढळल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार मृत तरुणाचं नाव विकी सुरेश भालेराव असून त्याचं वय तीस असून तो आंबेडकर नगर चितळी रोड येथील रहिवासी असल्याचं समजतंय. तो काही दिवसांपासून घराबाहेर गेला होता. सकाळी पेरूच्या शेतामध्ये कामाला आलेल्या महिलांना पडक्या घरात तरुणाचा मृतदेह दिसून आला आणि त्यांनी तात्काळ ग्रामस्थ आणि पोलिसांना कळवलं. घटनास्थळी राहाता पोलिसांनी तात्काळ धाव घेतली असून पंचनामा केला आहे. सदर तरुणाच्या मृतदेहावर मारहाणीचे बळ दिसत असून हत्या आहे की आत्महत्या याबाबत संभ्रम निर्माण झालाय. या घटनेमुळे गावात विविध चर्चांना देखील उधाण आलंय. पोलिसांनी सदर मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला असून अधिक तपास राहाता पोलीस हे करतायत. दरम्यान शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनीही घटनास्थळी भेट देत माहिती घेतली आहे. हा प्रकार नेमकी आत्महत्या आहे की हत्या याबाबत संभ्रम निर्माण होत असून पोलीस तपासानंतरच या घटनेचं खरं कारण समोर येणार आहे. येस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.